पहिल्या पत्नीचं नाव रमाबाई आंबेडकर आणि दुसरं नाव सविता आंबेडकर.
आईचं नाव?
भीमाबाई.
कोणते न्यूजपेपर सुरू केले यांची नावं तुम्ही सांगू शकाल?
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं KSK dadus चॅनलवर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्व नवीन सबस्क्रायबरचं पण स्वागत आहे. आज आहे 14 एप्रिल, dr babasaheb ambedkar jayanti. या विशेष दिवसानिमित्त मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब यांच्या जीवनाबद्दल काही त्यांच्या कार्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते? जन्म आणि शिक्षण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महोबा येथे झाला. ते भारतातील पहिले कायदेशीर पदवीधर दलित होते आणि त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि प्रॅक्टिकल सायन्समधून डॉक्टरेट मिळवली. त्यांचे कार्य, ते एक प्रसिद्ध विद्वान, वकील, राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्ता होते. त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान तुम्हाला सांगतो. सहिष्णुता. डॉक्टर आंबेडकर यांनी अस्पृश्यता म्हणजे जातीभेद व्यवस्था नष्ट करण्यासाठी लढा दिला आणि भारतीय राज्यघटनेत समानता आणि सामाजिक न्याय यासाठी तरतूद करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका आहे त्यांची. आणि त्यांचं शिक्षण आणि सामाजिक सुधारणा, त्यांनी दलित आणि इतर मागासवर्गीय समुदायासाठी शिक्षण आणि रोजगाराची संधी वाढवण्यासाठी प्रयत्न केले. त्यांनी महिलांच्या हक्कासाठी लढा दिला आणि हिंदू कोड बिल तयार केले. त्याने हिंदू स्त्रियांना सन्मान आणि अधिकार मिळतो. तर आता आपल्यासोबत आहे माझा मित्र सुद्धा आलेला आहे आणि तुम्हाला आता तो सर्व दाखवेल बीचचे काय काय पाहणार आहे आणि तुम्हाला काय काय पाहायला तिथे चाललोय. तर चला, आता आपण जाणार आहोत आमच्या सेक्टर 14च्या म्हणजे ऐरोलीमधल्या सर्वात मोठं त्यांचं स्मारक आहे, तिथं चाललोय. तर चला, तुम्हाला दाखवतो. आता आपण आलेलो आहे इथे सेक्टर 14 मध्ये. मला माझा मित्र भेटलेला आहे. मला तुम्हाला मित्र हे आपल्याला स्मारकमध्ये एंट्री करून देतील आणि त्या काय काय मग दाखवतील. त्यांचे गाडी निघाले मला वाटतं. पूर्ण चला चला चला.
हे स्मारक आहे, स्मारक.
हे सत्ता केली भीती दिली आम्हा इंग्रजांनी, सत्ता केली भीती दिली आम्हा इंग्रजांनी, आणि त्यांनाच आधार दिला बटा बामणांनी.
युगपुरुष तो आला दलित समाजासाठी, युगपुरुष तो आला दलित समाजासाठी, अन कापले वैरी थरारा पेनाच्या टोकावर. त्यांचंच नाव आहे
भीमराव आंबेडकर,
त्यांचंच नाव आहे
भीमराव आंबेडकर. माझ्या भीमान केली अशी कर्तबगारी,
मेडिटेशन सेंटर आहे.
Meditation centre.
चल खाली.
माझ्या भीमान केली अशी कर्तबगारी,
क्लिअर तरी आहे.
अरे ते क्लिअरिटी सर्व ते
साऱ्या साऱ्या जगभरी.
थांब थांब, मी काढू दे, भारी वाटत.
केला या विचार, संविधान लिहून भारी केला या विचार, आणि भारताचा उद्धार केला या त्या पेनावर.
त्यांचंच नाव आहे
भीमराव आंबेडकर,
त्यांचंच नाव आहे
भीमराव
भीमरायाच्या उपकारावर फिरता जगभर, मग लाज का वाटते तुम्हाला जय भीम बोलल्यावर? भीमरायाच्या उपकारावर फिरता जगभर, मग लाज का वाटते तुम्हाला जय भीम बोलल्यावर? झिजवूनी स्वतःला तुम्हा केलं वाघवानी, झिजवूनी स्वतःला तुम्हा केलं वाघवानी, ना झाला असा नेता आणि ना कधी होणार. त्यांचंच नाव आहे
भीमराव आंबेडकर, अरे
त्यांचंच नाव आहे
भीमराव आंबेडकर. माझ्या भीमान दिले आम्हा आरक्षण, त्यामुळेच आम्ही करू शकलो उच्च शिक्षण. माझ्या भीमान दिले आम्हा आरक्षण, त्यामुळेच आम्ही करू शकलो उच्च शिक्षण. मानवर करून जगतो त्यांच्या पुण्याईनं, मानवर करून जगतो त्यांच्या पुण्याईनं, त्यांच्या आशीर्वादानं पाय ठेवला चंद्रावर.
त्यांचंच नाव आहे भीमराव आंबेडकर,
अरे त्यांचंच नाव
आहे भीमराव आंबेडकर. त्यांचंच नाव आहे भीमराव आंबेडकर, अरे त्यांचंच नाव.
ना आता सर्व तुम्ही पाहिलेलं आहे इथं. तुम्ही नक्की इथे भेट द्यायला, संपूर्ण नाही दाखवू शकत एका व्हिडिओमध्ये. आता थोडंफार मी इथल्या लोक म्हणजे लोकांना एक दोन प्रश्न विचारणार आहे, ते आपण लोकांना तर एक दोन प्रश्न विचारणार, त्याची उत्तरं देणार का?
हा.
तर मला प्रश्न एक सांगा, डॉक्टर बाबासाहेब यांचा जन्म कुठे झाला?
महू या गावी.
म्हणजे आता ते कोणत्या राज्यात आहे?
कुठल्या राज्यात आहे? मध्य प्रदेश.
माहिती तर तुझं नाव मित्रा?
नेत्रा.
मित्रा, पूर्ण नाव?
नेत्रा योगेश कांबळे.
तर मला सांग, तुला मी एक प्रश्न विचारतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचं नाव काय आहे?
रामजी आंबेडकर.
संपूर्ण नाव?
डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर.
आणि आता ही तू जयंती आहे, ही कितवी जयंती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची?
133.
मित्रांनो, यांनी किती छान घातले. या दोघांचाही टी शर्ट बघा, आंबेडकरांचे साईन आहे. मला तुम्हाला काय प्रश्न विचारतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण नाव सांगा.
भीमराव रामजी आंबेडकर.
आणि त्यांच्या वडिलांचं नाव?
रामजी आंबेडकर.
त्यांच्या आईचं नाव?
भीमाबाई रामजी आंबेडकर.
आता ही कोणती जयंती आहे, कितवी जयंती आहे?
130वी.
हॅलो, मला तुमचं नाव सांगा.
प्रियांका शेळके.
समीक्षा मदाळे. लावण्या खेळगे.
मला आता सांगा, ही आंबेडकरांची कितवी जयंती आहे?
133.
बरं, चांगलं आहे. आणि आंबेडकरांचं संपूर्ण नाव सांगा.
भीमराव रामजी आंबेडकर.
आणि त्यांच्या पत्नीचं नाव?
पहिल्या पत्नीचं नाव रमाबाई आंबेडकर आणि दुसऱ्या पत्नीचं नाव सविता आंबेडकर.
आंबेडकरांचा जन्म कुठे झाला?
महू गावात.
आता एकदा सुरुवात, जय भीम बोला.
जय भीम.
तुमचं नाव?
प्रज्ञा जाधव.
तर मला सांगा, ही कितवी जयंती आहे बाबासाहेब आंबेडकरांची?
फर्स्ट 33.
तर मग बाबासाहेब आंबेडकरांनी कोणते न्यूजपेपर सुरू केले, त्यांची नावे तुम्ही सांगू शकाल?
हां, मूकनायक, नंतर प्रबुद्ध, जनता, समता आणि बहिष्कृत नायक.
चांगलीच माहिती आहे ना. Thank you.
Thank you.
तुमचं नाव?
अभिषेक राजू माने.
मला सांगा, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणता राजकीय पक्ष निर्माण केला किंवा स्थापना केली?
Republican party.
थोडं मोठं नाही.
Republican party.
आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतात कोणत्या नावाने ओळखलं जातं?
भारताचे शिल्पकार. भारताचे शिल्पकार.
Thank you. जय भीम. ताई सांग, आपल्या आंबेडकरांच्या वडिलांचं नाव?
रामजी सकपाळ.
आणि आईचं नाव?
भीमाबाई सकपाळ.
तर जय भीम.
जय भीम.
तर कसं होतं हे प्रश्न उत्तर, आणि हे माझं पहिल्यांदाच मी हे केलं ट्राय, तर जरापैकी जमलं आहे. तर आता चला जाऊया. किती 3:30 वाजलेत. आता हे कॅमेरामन होता तो पण आता दमलेला आहे. निघूया. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.